नमस्कार, पुन्हा एकदा आपल्या सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आपण काही खास किचन टिप्स पाहणार आहोत, तर जे आपल्या दररोजच्या उपयोगी पडणारे आहेत. आता हे जे सॉक्स मी घेतलेलं आहे, असे सॉक्स प्रत्येकाच्या घरामध्ये पडलेले असतात. एक दोन वेळा याचा वापर झाला की आपण हे फेकून देतो. तर हे हे नवीनच आहे, फक्त एक एक वेळा वापरलेला आहे आणि त्यानंतर मुलांनी ह्याला याला फेकून दिलेला आहे आणि त्याचा आम्ही खूप छान असा उपयोग केलेला आहे. तर आता हे जे सॉक्स आहे याचे आपल्याला छोटे छोटे असे कट करायचे आहेत, म्हणजे याच्या रबरप्रमाणे आपल्याला हे कट करायचे आहेत आणि एका सॉक्सने सुद्धा भरपूर आपल्या घरातील कामे व्यवस्थित ठेवण्यास मदत होते. घरामध्ये पसारा होतो आपल्या आणि तो पसारा आवरण्यासाठी खूप वेळही जातो आणि घरही व्यवस्थित दिसत नाहीत, नीटनेटकं दिसत नाही. तर त्यासाठी आपल्याला असा एक सॉक्सचा उपयोग करायचा आहे आणि त्यापासून आपलं घर अगदी व्यवस्थित नीटनेटकं ठेवायला मदत होणार आहे. तर इथं अशा पद्धतीने मी हे रबर तयार करून घेतलेलं आहे. फक्त एक सॉक्सचे हे रबर मी इथं तयार केलेले आहेत. तर असा जो आपल्या घरामध्ये पसारा पडलेला असतो तर तो नीटनेटका ठेवण्यासाठी आपल्याला याचा उप उपयोग करायचा आहे. तर असे चार्जिंगचे बल्ब असतात, त्यालासुद्धा असे वायर असतात आणि हे असंच क आपण आपल्याला फक्त लाईट गेल्यानंतर याचा उपयोग आपण करतो आणि त्यानंतर हे असंच फेकून देतो. तर असं अगदी व्यवस्थित ठेवल्याने आपल्या घरामध्ये पसाराही होत नाही आणि घरही टापटीप राहतं. आता घरामध्ये प्रत्येकाचे मोबाईल असतात आणि प्रत्येकाचे चार्जर हे बोर्डला असेच लटकलेले असतात आणि त्यामुळं घरामध्ये पसाराही वाटतो आणि घर व्यवस्थित टापटीप दिसत नाही. तर अशा पद्धतीनं आपण चार्जिंगचे सुद्धा व्यवस्थित गुंडाळी करून त्याला हे आपण बनवलेले रबर लावून अगदी टाईट व्यवस्थित हे ठेवून देऊ शकतो. तर अशी पॉवर बँकसुद्धा आपल्या प्रत्येकाच्या मोबाईलसोबत असतातच आणि ते सुद्धा असे अस्ताव्यस्त पडलेले असतात आणि त्यामुळं आपल्या घरामध्ये पसारा वाटतो. त्यासाठी पॉवर बँकसुद्धा अशा पद्धतीने आपल्याला गुंडाळी करून याला रबर लावून ठेवून द्यायचं आहे. तर आता आपण जे पाहणार आहोत हे शॅम्पू तुम्ही बॉटलमध्ये वापरत असाल तर ठीक आहे, पण असे जर पाऊच तुम्ही वापरत असाल तर हे सुद्धा असेच लटकलेले असतात आणि मग ते खूप बेकार दिसतं. त्यासाठी असं रबर लावून ठेवलं तर अगदी व्यवस्थित बसतात. आणि असे बिस्किट पुडेसुद्धा आपल्यात भरपूर लहान मुलं असली की असतात आणि ते तर एकावरती एक ठेवले तर ते व्यवस्थित बसत नाहीत. तर असं रबर लावून ठेवलं तर ते अगदी व्यवस्थित बसतात आणि लागेल तेवढे आपल्याला काढून घेता येतं. तर इथं अशा पद्धतीनं साबणंसुद्धा आपण रबर लावून अगदी व्यवस्थित ठेवू शकतो आणि एक एक आपल्याला काढून घेता येतं. तर हे सुद्धा अगदी व्यवस्थित आपल्याला ठेवून देता येतं. तर हे ठेवण्यासाठी सुद्धा आपल्याला इथं आणखीन एक जुगाड करायचा आहे, तो आहे असा एक बॉक्स. तर असे बॉक्स मोबाईलचे असतात किंवा मग ऑनलाईन आपण काहीतरी मागवतो ते आलेले बॉक्स असतात. तर ते बॉक्स फेकून न देता आपल्याला काय करायचं आहे, अशा पद्धतीनं ते जे काट आपण ओपन केलेली आहे ते आतल्या बाजूला फोल्ड करून घ्यायचे आणि त्यामध्ये आपल्याला हे जे दररोज लागणाऱ्या वस्तू आहेत ह्या अशा या बॉक्समध्ये ठेवून द्यायच्या आणि समोर ठेवायचं टी व्हीच्या किंवा मग जिथं आपण मोबाईल लावतो अशा ठिकाणी ठेवायचं, म्हणजे ते पटकन आपल्याला सापडतं. तर असे मसाल्याचे पॉकेट किंवा मग चहापत्तीचे असतील किंवा मग मिठाचे असतील तर असे भरपूर पॉकेट आपल्यामध्ये घरामध्ये पडलेले असतात. तर त्यामध्ये हवा जाऊन ते प त्यातलं जे पदार्थ आहे ते ओलसर होतात. आता पावसाळा चालू आहे त्यामुळं पदार्थ त्या ओला होता, आ आतले जे मसाले आहे ते ओले होतात आणि त्याला बुरशी लागते, किडे होतात. तर असं होऊ नये म्हणून हे जे पॉकेट आहे त्याला त्याच्या जे आपण छिद्र पाडलेलं आहे ते अशा पद्धतीने गुंडाळी करून त्यालासुद्धा अगदी पॅक असं आपण बनवलेलं जे रबर आहे सॉक्सचं ते व्यवस्थित बांधून घ्यायचं आणि हे अगदी व्यवस्थित डब्यामध्ये भरून तुम्ही फ्रीजमध्ये ठेवू शकता किंवा मग वरतीसुद्धा ठेवलं तरीसुद्धा चालतं. आणि हे एकाच डब्यामध्ये ठेवून द्यायचं म्हणजे आपल्याला अगदी पटकन सापडतं. स्वयंपाक करताना हे एका कामाच्या वेळेस आपल्याला शोधावं लागत नाही, अगदी पटकन हे सापडलं जातं. जर आपल्याकडे काचेच्या बरण्या असतील तर हे सर्व मसाले आपण एकदम काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवू शकतो. पण जर नसतील तर आपण काय करतो, थोडं थोडं काढून घेतो आणि बाकीचं असंच पॉकेट असंच उघडं ठेवल्याने हे आतले जे मसाले आहेत हे खराब होतात. तर अशा पद्धतीनं आपण ठेवू शकतो. आणि हे जे असे कंटेनर असतात हे प्रत्येकाच्या घरामध्ये प्लास्टिकचे डबे जे असतात हे प्रत्येकाच्या घरामध्ये असतात आणि याचा आपण खूप छान असा उपयोग करू शकतो मसाले ठेवण्यासाठी. आणि आता हाच डबा आपण फ्रीजमध्ये ठेवू शकतो किंवा वरतीसुद्धा ठेवला तरीही चालतो. अगदी व्यवस्थित असं हे मसाले आपले राहतात. आता या यानंतरची टिप्स आहे, आपण ह्या ज्या बॉटल आहेत ह्या फ्रीजमध्ये ठेवण्यासाठी किंवा मग गावाला जाताना आपण आपल्या गाडीमध्ये ठेवतो, तर याचं काम झाल्यानंतर आपण काय करतो, तसेच फेकून देतो. त्यानंतर खूप घाण झालेल्या ह्या बॉटल ज्या असतात ह्या स्वच्छ करण्यासाठी याला ब्रश आणावा लागतो किंवा आणि या बॉटल स्वच्छ करायचं म्हणलं तर मग ते खूप कशा पद्धतीने स्वच्छ करायचे आहे हेही आपल्याला समजत नाही. तर अशा वेळेस काय करायचं, असं एक जाड काडी घ्यायची किंवा मग एखादा लोखंडी असा रॉड असेल तुमच्याकडे तरी तो घ्यायचा आणि असे छोटे छोटे स्पंज आपल्या घरामध्ये असतात, ते स्पंज आपल्याला या रॉडला गुंडाळायचं आहे आणि आपण जे सॉक्सचं रबर तयार केलेलं होतं ते रबर याला लावून घ्यायचं आहे आणि बॉटलमध्ये थोडं आपल्याला लिक्विड टाकायचं आहे. मग ते भांड्याचे असेल किंवा मग निरमा असेल तर थोडासा टाकायचा आणि त्यानंतर अशा पद्धतीनं हे रॉड अगदी आतमध्ये व्यवस्थित फिरवून घ्यायचं. थोडंसं फिरवलं तरीसुद्धा अगदी पटकन बॉटल आतून स्वच्छ होते आणि बाहेरूनसुद्धा स्वच्छ होते. तर खूप सुंदर असा हा उपाय मी तुमच्यासोबत शेअर केलेला आहे. याच्याने खूप लवकर अगदी पटकन आपल्या बॉटल स्वच्छ होतात. आता ह्या बॉटल आपण पाव पावसाळ्यामध्ये किंवा हिवाळ्यामध्ये फ्रीजमध्ये वापरत नाही, तर उन्हाळ्यामध्ये आपण ह्या बॉटल वापरतो आणि वापर झाल्यानंतर आपण याला अशाच फेकून देतो. तर अशा स्वच्छ करून बॉटल अगदी व्यवस्थित एखाद्या कॅरी बॅग एखाद्या बॅगमध्ये किंवा एखाद्या बॉक्समध्ये ठेवून दिल्या तर आपल्याला परत उन्हाळ्यामध्ये ह्या बॉटल अगदी पटकन वापरता येतात. किंवा मग आपल्याला गावाला जायचं असेल तर गाडीमध्ये पाणी पाणी भरून ठेवण्यासाठी आपण याचा खूप छान असा उपयोग करू शकतो. तर अगदी पटकन आपल्याला ह्या बॉटल स्वच्छ करायचे असतील तर या पद्धतीनं तुम्ही करू शकता. आता प्रत्येकाच्या घरामध्ये ऑनलाईन साहित्य हे मागवलं जातं आणि त्या ऑनलाईन साहित्यामध्ये असे छोटे छोटे स्पंज मिळतातच आणि त्या स्पंजचा आपण खूप सुंदर असा उपयोग करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता अगदी बॉटल अगदी व्यवस्थित छान निघालेले आहेत आणि आतूनसुद्धा खूप सुंदर निघालेले आहेत. आता हे झालं एक जुगाड. तर आता दुसरा जुगाड आता आपल्याला पाहायचा आहे, तर तो आहे असाच एक जुना सॉक्स. तर हा जुना सॉक्स जो आहे हा टाकून देण्यापेक्षा आपण याचा खूप सुंदर उपयोग करू शकतो. यामध्ये आपल्याला घा भांडे घासायची जे घासणी असते किंवा तार तारेची जी घासणी असते ती तारेची घासणी घालून घ्यायची आणि छान याला गुंडाळी करून एक गाठ मारून घ्यायची. आणि आता तुमच्याकडे लिक्विड असेल भांड्याचं तर लिक्विड घ्या किंवा मग निरमा असेल तर निरमा घ्या आणि त्याच्याने आपल्याला बेसिन घासायचं आहे. मग किचनचं बेसिन असो किंवा मग वॉश बेसिन असो अस वॉश बेसिन असेल तरीसुद्धा आपण याच्याने खूप छान असं पटकन अगदी लवकर हे स्वच्छ होतं आणि ते जे आपली तारेची जी घासणी असते ती हाताला टोचतसुद्धा नाही, अगदी आपण पटकन स्वच्छ करू शकतो. तर अशा पद्धतीनं सॉक्सचासुद्धा खूप सुंदर आपण उपयोग करू शकतो. खूप जास्त वेळ लागत नाही आपल्याला. अगदी असे छोटे छोटे उपाय केले तर आपला किचन आपलं घरही स्वच्छ राहतं, नीटनेटकं राहतं आणि आपला वेळही वाया जात नाही. तर अशा पद्धतीने तुम्ही पाहू शकता अगदी व्यवस्थित असं हे बेसिन आपलं स्वच्छ निघालेलं आहे. त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, हे सॉक्स जे आहे हे अगदी व्यवस्थित धुवून घ्यायचं आणि त्यानंतर त्यामधले जे आपण घासणी घातलेली होती ती सुद्धा काढून ठेवायची आणि सॉक्स व्यवस्थित धुवून धुवून आपल्याला वाळवून ठेवायचं आहे. त्यानंतर दुसऱ्या वेळेसुद्धा आपण अशा पद्धतीने याचा वापर करू शकतो. तर तुम्ही पाहू शकता एकदम क्ली बेसिन स्वच्छ तयार झालेलं आहे, स्वच्छ झालेलं आहे. तर यानंतर आपल्याला बे वॉश बेसिनसुद्धा पाहायचं आहे. तर वॉश बेसिनलासुद्धा आपल्याला खूप जास्त वेळ लागणार लागणार नाही, अगदी पटकन वॉश बेसिनसुद्धा आपण स्वच्छ करू शकतो. वॉश बेसिन घास घासण्यासाठी तुम्ही इथं तुमच्याकडे जे लिक्विड आहे ते तुम्ही इथे घेऊ शकता किंवा मग थोडंसं हार्पिक जरी टाकलं तरीही चालतं. आणि त्याच सॉक्समध्ये आपण जे ताराची घासणी घातलेली होती त्याच्यानेच आपल्याला हे घासायचं आहे. इथं ब्रशचा आपल्याला उपयोग करायचा नाही किंवा लागणारही नाही. तर ही तारेची घासणी आतमध्ये आपण घातलेली आहे तेही आपल्याला टोचणार नाही. आणि आपण जे हार्पिक इथं वापरलेलं आहे तर हार्पिकला हात न लावता अगदी व्यवस्थित अशा पद्धतीनं आपण हे घासून घेणार आहोत. ब्रशनं आपण ज्या पद्धतीनं घासतो त्या पद्धतीनंच हे वॉश बेसिनसुद्धा स्वच्छ निघतं, कारण यामध्ये आपण घासणी घातलेली आहे त्यामुळं त्या घासणीनं घासल्यामुळं हे वॉश बेसिन जे आहे हे अगदी व्यवस्थित क्लीन होतं. आणि जो वरचा स्टीलचा जो नळ आहे तो सुद्धा अगदी व्यवस्थित निघतो. हार्पिक थोडंसं जरी वापरलं तरीसुद्धा त्याच्याने खूप सुंदर असा रिझल्ट मिळतो. अगदी स्वच्छ असं आपलं हे बेसिन तयार होतं. अगदी अशा छोट्या छोट्या टिप्स फॉलो केल्या तर अगदी आपला वेळही वाया जात नाही आणि घरामध्ये पसाराही होत नाही. तर खूप सुंदर अशा टिप्स मी तुमच्यासोबत शेअर केलेल्या आहे. आजचा व्हिडिओ आवडला तर नक्की लाईक शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर प्लीज सबस्क्राईब करा. चला तर मग आता भेटूया पुढच्या अशाच एका नवीन टिप्समध्ये. तोपर्यंत बाय बाय.